आज आपण बनवणार आहोत मराठवाडा स्पेशल लातूर मधली मस्त असे एकदम झणझणीत छान टेस्टी आंबट वगैरे ते म्हणजे भजी. वेळ अमावस्याला खूप जास्त खाल्ली जाते आणि वेळ अमावस्या अगदी एक दिवसावर राहिलेली आहे. सो त्याच्या रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे ते कच्ची चिंच घेतलेली आहे, चार ते पाच मी चिंचा घेतल्यात. चांगल्या प्रकारे ह्या चिंचाला जे आहे ते आपल्याला धुवून घ्यायचे आणि एक ते दोन वेळेस धुवून घ्या, कारण बाहेरून आपण आणलेला असतो चिंचा, धुवून घेतलेलं बरं पडतं. तर मी जे आहे ते छान असं मस्त खळखळीत पाणी धुवून घेतलेले आहेत आणि धुवून घेतल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे पाणी. जितपत चिंच आहेत म्हणजे थोडंसं वरी पाणी उद्या, म्हणजे एक गिलासमध्ये पाणी टाकलेलं आहे मी. आणि याच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्यात. एकदम चिंच जे आहे ना ते आपलं एकदम सॉफ्ट होते आणि त्याचा पल्प जे आहे ना ते सगळं असं मस्त बाहेर येऊन जातो. मस्त अशा दोन ते तीन शिट्ट्या काढून घेणार आहे मी. तर इथे साहित्य घेतलेलं आहे मी लसूण, कोथिंबीर, मेथी आणि कांद्याची पात घेतलेली आहे. त्याच्यानंतर घेतलेले आहेत हरभरे, वटाणे, गाजर आणि वल्या शेंगा शेंगदाणे घेतलेले आहेत. नंतर घेवड्याचे जे मधले बी असतात जे शेंगा सोलून ते घेतलेले आहेत मी. तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर इथे कढईमध्ये जे आहे सॉरी एका पातेल्यामध्ये मी टाकलेला आहे तुरीच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगातले दाणे, त्याच्यानंतर त्याच्यात टाकलेले आहेत शेंगदाणे, लगेच मी टाकून घेतलेले आहे मी गाजर. वाटाण्याच्या शेंगा ज्या आहेत सोलून घेतल्या होत्या ते वाटाण्यामध्ये टाकून घेतले. लगेच जे आहे ते हरभरे पण टाकून घेतले. मस्त हरभरे छान हिरवे मस्त <laughs> घेतलेले आहेत. लगेच त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे पाणी. थोडंसं जिथे आपले दाणे वगैरे आहेत सगळे त्याच्या एकदम लेवलला पाणी घ्यायचं, कारण थोडंसं वरी घेतलं तरी चालेल. आता याला छान असं मस्त बॉईल करून घ्यायचं. एक सत्तर ऐंशी पर्सेंट जे आहे ते आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचंय. सो बघा मस्त आता शिजून पूर्ण पकून झालेलं आहे. आता मी याचा गॅस बंद करून घेते आणि चाळणी वाट्याला जे आहे ना ते मी पूर्ण चाळून घेतलेलं आहे, याचं पाणी पूर्ण साईडला काढून घेतलेलं आहे मी. तर इथे कुकरमध्ये साईडला आपण चिंच ठेवलेली होती ना त्याची सगळी हवा वगैरे गेलेली आहे. तर झाकण काढलं आणि पोटॅटो मॅशर जे असतो किंवा पळी वगैरे घ्या, गिलास घ्या, कशाने बी घ्या, मस्त असं त्याला मॅश करून घेतलं. त्याचं पल्प जे आहे ना ते पूर्ण एकदम निघून जाईल असं. तर हे सगळं घेतलेलं आहे. त्याला आपल्याला घ्यायचं आहे एकदम चाळून घ्यायचं, याचं पूर्ण पाणी जे आहे ते साईडला करायचे. नंतर कढई घेतली, कढई चांगली कडक गरम केली, मध्ये तेल टाकून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की मध्ये लगेच मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे जिरे. जिरे तडतडले की लगेच मी टाकून घेतलेला आहे मी लसूण. लसूण चांगला मस्त तेलामध्ये फ्राय झाला ना, चांगला ते फ्राय होऊ द्यायचं तेलामध्ये. फ्राय झाला की आपण जे पल्प केलेलं होतं चिंचेचा ते पल्प लगेच आपल्याला याच्यामध्ये ऍड करून घ्यायचा आहे. फक्त सध्याला पल्प ऍड केलाय मी आणि लगेच त्याला असं हलवून घ्यायचं आपण पूर्ण एकत्रित. आणि त्याच्यामध्ये नंतर पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढी भजी करायची आहे ना तेवढं मध्ये असं पाणी टाकून घेतलेलं आहे मी. आणि लगेच आता याच्यामध्ये टाकलेलं आहे रेड चिली पावडर. जेवढं आपल्याला तिखट लागतं त्याच्यानुसार तुम्ही टाकून घ्या. लगेच मी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आणि हे टाकून सगळे एक जीव मस्त असं मिक्स करून घेतलं. मीठ पण टाकलेलं आहे मध्ये सध्याला, आता आणखीन चवीनुसार नंतर पण टाकू शकतो, आधी पण टाकू शकतो. मीठ टाकून घेतल्यानंतर जे सगळे दाणे वगैरे आपण घेतलेले होते उकडून ते पाण्यामध्ये पाणी सगळं साईडला काढून घेतलेलं होतं मी, ते टाकून घेतलं. नंतर वरून टाकलेली आहे मस्त अशी कांद्याची पात, खूप आपली मेथी टाकून घ्यायची लगे कांद्याची पात झाली की आणि त्याला जे आहे ते पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. कोथिंबीर आपल्याला नंतर टाकून घ्यायची आहे त्याच्याने. आणि याच्यामध्ये मी टोमॅटो पण टाकून घेतलेला आहे. टोमॅटो टाकला, ते जे आहे ते क्लिप माझ्याकडून स्किप झाली. टोमॅटो पण टाकून घेतलेला आहे मध्ये. हे सगळं आता एकजीव मस्त असं करून घ्यायचं आहे आपल्याला आणि याला झाकून ठेवायचं आहे. एक छान अशी उकळी येईपर्यंत त्याला आपण झाकून ठेवून देऊयात. म्हणजे पूर्ण जे आहे ते मेथी, कांद्याची पात वगैरे छान अशी शिजून येईल, मधून मस्त पाण्याची उकळी आली ना मग लगेच आपल्याला त्याचं झाकण काढून घ्यायचे आणि लगेच आपली जे आहे ते भजी एकदम हटून घ्यायचे आहे. तर हे बघा छान अशी मस्त उकळी आलेली आहे. तर अशी उकळी आली ना की लगेच थोडं थोडंसं काय करायचं, बेसन पीठ टाकायचं. बेसन पीठ म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आणि थोडं थोडं टाकत टाकत मस्त असं हटत जायचं. एका हाताने हटायचं, एका हाताने पीठ टाकत टाकत छान असं हटत राहायचं. वाटेमध्ये घेऊ शकतो, थोडं थोडं वाटेने टाकायचं, एका हाताने हलवत जायचं, असं करून घ्यायचं आहे आपल्याला. छान प्रकारे जे आहे ते मी हटून घेतलेलं आहे. त्या त्याच्यात वरतून टाकलेलं आहे भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीर छान टेस्ट येते. कोथिंबीरला गोंधळपणा करू नका म्हणजे टाकण्यासाठी, मस्त अशी टेस्ट येते. तर कोथिंबीर टाकले, सगळं एकजीव करून घेतलं. थोड्या वेळ ती भजी आहे नंतर गॅसवरती छान शिजून घ्यायची, नाही तर ते कच्ची राहणार, चांगली नाही लागणार. थोड्या वेळ अशीच गॅस चालू करून मस्त हलवत राहायचं थोड्या वेळ, म्हणजे छान अशी पटकन शिजून येईल. तर बघा आपली भजी एकदम रेडी आहे. मस्त अशी टेस्ट लागते, खूप भारी लागते. आणि लगेच आता आपण करून घेऊयात आंबील. आंबीलला घेतलेला आहे मी ते दही. दही जर आंबट असेल थोडं जास्त घ्या, जर सॉरी जर आंबट असेल थोडं कमी घ्या, जर आंबट नसेल तर थोडं जास्त घ्या. मी जास्त घेतलेलं आहे कारण दही जास्त आंबट नव्हतं. नंतर छान असं मिक्स करून जरा आधी फेटून घेतले मी, जेणेकरून मध्ये गाठी राहणार नाहीत. लगेच मध्ये जे आहे ते पाणी टाकून घेतलं मी आणि पाणी टाकून पण आणखीन आपल्याला रवीने आता घोटून घ्यायचे. छान असं मस्त इथं रवीने बघा मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपलं पूर्ण झालेलं आहे. आता आपण याच्यात टाकायचा मसाला जे आहे ना ते रेडी करणार आहोत बरं का. मसाला शिवाय याला टेस्टच नाही येणार, कारण एवढा टेस्टी लागतो ना तो मसाला म्हणजे खरंच. तर काय करायचं बघा, त्यासाठी तर खलबत्ता घेतलेला आहे मी. त्याच्यासाठी आपण टाकण्यासाठी म्हणजे काय काय घेतलंय, लसूण घेतलं, मिरच्या, मीठ, कोथिंबीर आणि जिरे, हे सगळं खलबत्त्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आपल्याला, पूर्ण एकत्रित करून घ्यायचे आणि याला वाटून घ्यायचं, बारीक असं पेस्ट करून घ्यायचं आपल्याला. आणि ही रेसिपी खूप टेस्टी लागते, खूप इझी पण आहे. आणि मराठवाड्यामध्ये मेन तर लातूर भागामध्ये जास्त, लातूर जिल्ह्यामध्ये खूप जास्त हे सण साजरा केला जातो वेळ अमावस्या म्हणजे. आणि छान छान मस्त खाणं वगैरे, आंबील पेणं, खीर हे भाकरीसोबत पण खूप छान लागते. कशासोबत पण खावा, कोणची पण भाकर, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, चपाती, कशाची पण भाकरीसोबत जे आहे ना ते एकदम छान लागते, खूप टेस्टी लागते रेसिपी. आणि संग आंबील म्हणल्यानंतर खूपच भारी. तर तुमच्या इकडे हे सण साजरा केला जातो का, कसा साजरा केला जातो ते नक्की मला कॉमेंट करून सांगा. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते पण कॉमेंट करून सांगा की भजी तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते. तर हे मसाला जे आहे ना ते पूर्ण मध्ये टाकून घेतलेला आहे मी त्या ताकामध्ये आणि पूर्ण मस्त असं त्याला मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये लगेच टाकलेले आहे मी हळद आणि थोडंसं आपलं रेड चिली पावडर. मिरची आधीच टाकलेली होती त्याच्याने मी थोडंसं रेड चिली पावडर टाकले उगी टेस्ट येण्यासाठी. नंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि याला छान असं मस्त आपलं पूर्ण मिक्स करून घेतलं की ते मीठ मिरची जे आहे ते सगळं त्याच्यामध्ये एकजीव झालं पाहिजे. आता याचा आपण तडका रेडी करून घेऊयात. तिथे पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकलं आहे थोडंसं तेल. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मध्ये जिरे मोहरी टाकली. मोहरी जिरे मोहरी तडतडली की मध्ये लगेच जे आहे ते मी लसूण टाकून घेतलेला आहे. लसूण चांगला मस्त मध्ये फ्राय झाला की कोथिंबीर आणि कढीपत्ता लगेच टाकला. आणि एक सांगते तुम्हाला, तेल गरम झालं की गॅस बंद करायचा, नंतर मध्ये मोहरी जिरे सगळं टाकायचं, नाही तर ते पूर्ण जे आहे ते करपून जाईल त्याच्याने. आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा. आपल्याला तेल गरम झालं की लगेच जे आहे ते हे सगळं टाकल्यानंतर ते वरतून आपलं जे टाकलेलं होतं ते सगळं मस्त टाकून घ्यायचे, कारण आंबील जे आहे ते थंड चांगलं लागते, गरम चांगले लागत नसते आंबील. तर आपली आंबील पण मस्त रेडी आहे, आपली भजी पण रेडी आहे. तर कोणाची वाट बघताय मग? मस्त गायचं, करायचं, खायचं, प्यायचं, मस्त छान टेस्टी लागते ही रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी आवडते का? नक्की ट्राय करा. चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल किंवा माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन छान महाराष्ट्रीयन रेसिपीज पाहण्यासाठी. आणि बघा आपली भजी आता मस्त अशी रेडी झालेली आहे. आता मी तर एन्जॉय करते, तुम्ही पण एन्जॉय करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.